राज्यामध्ये मध्यावधी निवडणुका कधीही होऊ शकतात असं भाकीत एकनाथ खडसे यांनी केलेलं आहे. सरकारला तीन वर्ष झालेली आहेत, सरकारने लोकोपयोगी कामं केली, मात्र केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यात सरकार कमी पडलं अशी पुष्टी खडसेंनी जोडलेली आहे. धुळ्यातील एका हॉटेलमध्ये थांबलेले असताना खडसे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आपल्याच पक्षाचं सरकार असताना मध्यावधींचं भाकीत खडसेंनी केल्यामुळे राजकीय वर्तुळासह विश्लेषकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. तर धुळ्यामध्ये असताना पत्रकारांशी बोलताना खडसे नेमकं काय म्हणालेले आहेत आणि मध्यावधी निवडणुकांबद्दल ते काय म्हणतात पाहूयात.
निवडणुकांच्या दृष्टिकोनातून सुसज्ज असलं पाहिजे, तयारी असली पाहिजे आणि कार्यकर्ता त्या दृष्टिकोनातनं कामात असला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. मध्यावधी निवडणुका केव्हाही होऊ शकतात अशा स्वरूपाचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी आमच्या मीटिंगमध्ये, सभेमध्ये केलेलं आहे. त्या डिसेंबरलाही होऊ शकतात किंवा लोकसभेच्या बरोबरही होऊ शकतात. तीन वर्ष सरकारला झाले, सरकारने अनेक लोकोपयोगी कामं केले, तर हे जनतेपर्यंत पोहोचण्यामध्ये आम्ही कमी पडतोय असं चित्र दिसतंय आणि त्याचा वेग वाढला पाहिजे आणि ज्या ज्या घटकासाठी जे निर्णय घेतले ते त्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणून आता ह्या योजनेच्या द्वारे संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढायचा असा संकल्प पक्षाने केलेला आहे.